नमस्कार, न्याय दर्शनमध्ये आपलं स्वागत. आज आपण कोरो इंडियाच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. कोरो इंडियाच्या माध्यमातून स्त्री पुरुष समानतेचा संदेश या ठिकाणी देण्याचा प्रयत्न ह्या सर्व मंडळींनी केलेला आहे. आपण जाणून घेऊया की कोरोचा उद्देश काय आहे.
गेले पस्तीस वर्ष झालं कोरो इंडिया ही संस्था काम करते, मुलांना सक्षम करणं, महिलांना सक्षम करणं सक्षमीकरण करणं. आणि तसेच आजच्या कार्यक्रमाचा उद्देश की जसं आपण उत्सव समतेचा हा कार्यक्रम आम्ही पूर्ण गावातील गावकरी, मुलं, ग्रामपंचायत, एस एम सी हे सर्व स्टाफ घेऊन हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. त्यामध्ये मुलांना सुरक्षित वातावरण कसं तयार होईल आणि आपण जो मुलांसोबत समानतेचा कार्यक्रम घेतो, जसं की मुलांना सत्र असतील हे सर्व शिकवतो, तर ते या सर्वांना पालकांना कसं कळेल आणि त्याच्यातून समानता येण्याचा कसा प्रयत्न होईल हे त्यांना सांगतो. तसंच उदाहरणार्थ सांगते की आम्ही बालसभा घेतली होती, तर बालसभेमध्ये मुलांनी त्यांच्या स्वतःचे प्रश्न, जसं की शाळेला येणारे प्रश्न काय आहेत काय नाही त्याबद्दल मांडणी केली होती. जसं की पाण्याचे फिल्टर, मुलांना सुरक्षित पाण्याचे फिल्टर पाणी मिळते त्याबद्दल मुलांनी खूप छान मांडणी केली होती, तर ती आज पूर्ण झालेली आहे.
बघा, आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये मुलांचं खूप मोठा सहभाग आहे आणि या ठिकाणी स्त्री पुरुष समानतेचा संदेश दिला. काय सांगाल मॅडम?
हो, स्त्री पुरुष समानता आहे. लिंगभाव समानता, मुलगा आणि मुलगी एक समान आहेत की मुलाला आणि मुलीला दोघांनाही शिकवलं पाहिजे. की असं नाही की मुलाला नाही शिकवलं पाहिजे मुलं आणि मुलीला म्हणताना आपण घरी बसवतो आणि पुढचं शिक्षण आपण देत नाही आणि बालविवाह करतो मुलीचा. त्यामुळे इथंच थांबवलं पाहिजे आपण बालविवाह आणि तिला मुलीला पण आपल्या पायावर उभं केलं पाहिजे, तिला सक्षम बनवलं पाहिजे.
बघा, समाजामध्ये आज बालविवाहाचं प्रमाण वाढताना पाहतो होतो आपण, तर काय कारण आहेत? कोरो ह्या संदर्भात काय उपाययोजना करू इच्छितो, काय कशा पद्धतीचे कार्यक्रम आयोजन करतो?
जे की मुलांमध्ये समानता आणायचे जे की सत्र घेतो आपण त्यामधून तर मुलांना सांगतोच, पण आजच्या ह्या कार्यक्रमाचा उद्देश होता की त्यांचे जे पालक आहेत त्यांच्याकडून जे काय घ घरामध्ये घडणाऱ्या गोष्टी आहेत ते मुलामध्ये समानता आणण्यासाठी हा आजचा कार्यक्रम होता.
बघा, आज म्हणजे एक स्त्री पुरुष समानता, बाल विवाह या संदर्भात जनजागृती ह्या कोरोच्या माध्यमातून करण्यात येत आहे. काय सांगाल मॅडम?
आता बघा, इकडं आपण शपथ घेतली आहे, त्याच्यामध्ये म्हणजे गावाचं संरक्षण, मुलीचं संरक्षण आणि बालविवाहाची शपथ जे की करून आपण गावामध्ये बालविवाह होऊच देणार नाही, असं सर्वांपर्यंत संदेश किंवा एक मेसेज पोहोचवण्याचा प्रयत्न हा उद्देश आहे.
काय सांगाल सर या कार्यक्रमासाठी?
या कार्यक्रमाच्या प्रोसेसमध्ये आम्ही खेळाच्या माध्यमातून जनजागृती करण्याचं काम करत आहोत. त्या खेळामध्ये आहे सापशिडी आहे, संगीत खुर्ची आहे, खुंजा सिमसिम आहे. या खेळाच्या माध्यमातून स्त्री पुरुष समानता कशी दाखवता येईल, ते मुलांना कसं समजेल, उद्याची भावी पिढी ही पाचवी सहावीच्या मुलांतूनच पुढे जाणार आहे, त्या मुलांचं प्रबोधन करण्याचं काम कोरो इंडिया करत आहे.
या ठिकाणी काही विद्यार्थी आज आपल्यासोबत खूप छान ड्रेस करून या ठिकाणी आलेले आहेत. काय वाटतं आजचा हा कार्यक्रम तुम्हाला पाहून सगळं?
आम्हाला खूप छान वाटते. प- प्रत्येक गा- प्रत्येक गावामध्ये ही संस्था उपलब्ध आहे आणि या गाव या गावामध्ये जनजागृती करणे खूप गरजेचे आहे. बालविवाह करतात आणि आम आम्ही एक मुली आहोत, आम्हाला पण पुढे जाण्याची संधी मिळाली पाहिजे आम्हाला असं.
शिकवलं तुम्हाला कोरोच्या माध्यमातून काय शिकायला मिळालं?
कोरोच्या माध्यमातून मुलगा मुलगी एक समान असतात हे शिकायला हे शिकायला
मिळालं
मिळालं.
तर बघा, मुलं मुली मुलं समान हा संदेश कोरोच्या माध्यमातून आपल्याला पाहिजे. तर काय सांगाल सर या संदर्भात?
आपण जो उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये तीन वर्ष झाले हे प्रोजेक्ट राबवत आहोत की मुला मुलींना शाळेमध्ये जाऊन सत्र घेतो. सत्रामधून फक्त मुलापर्यंतच आपण पोहोचतो, कारण गावकऱ्यापर्यंत पोहोचत नाही म्हणून ग्रामपंचायत सदस्यासोबत बी आपण सत्र घेतो, अजून एस एम सी सदस्यासोबत बी सत्र घेतो. मुलामध्ये पर्यंत पोहोचतो पण गावकऱ्यापर्यंत पोहोचत नाही, म्हणून हे स्त्री पुरुष समानतेचा हे कार्यक्रम आपण एक आयोजित केला आहे. उत्सव समतेचा हे मोठा कार्यक्रम आपण वर्षाला एक गावामध्ये एक, एक वेळेस घेतो.
उत्सव समतेचा ह्या कार्यक्रमामध्ये ग्रामस्थांचा कशा पद्धतीने सहभाग आहे?
ग्रामस्थांना आपल्या अधिकाराची माहिती होत आहे आणि अधिकारावर पण बोलत आहेत की मुलांना अधिकार असा माहिती आहे की आमचं लग्न अठरा वर्षाच्या आत नाही झालं पाहिजे. आणि महिला सक्षमीकरण पण खूप छान होत आहे आणि त्याचे रिझल्ट पण दिसून येत आहेत. म्हणजे महिला ग्रामपंचायतमध्ये चालली, आपले मत मांडू लागली, बराच फायदा झाला आणि ते इनपुट आमच्याकडे येत पण आहेत.
मला सांगा की कोरोच्या माध्यमातून हा बालविवाह असेल, स्त्री पुरुष समानता असेल, तर बालविवाहाच्या संदर्भात आजपर्यंत किती तुम्ही रोखू शकला कोरोच्या माध्यमातून?
आता आकडा सांगायचा झाला तर आम्ही एकशे एकोणसत्तर गावामध्ये काम करतो, तरी जास्त तर आम्ही सहावी सातवी आठवी मुलांसोबत काम करतो, स्त्री पुरुष समानतेला घेऊन. मग त्यातून आम्हाला समजतं की गावामध्ये बालविवाह होतो मुलांकडून बाकीच्या गोष्टींचं यंत्र, तर आम्ही त्यावेळेस यंत्रणेला सजग करतो. त्यामध्ये आता जवळजवळ आम्ही दहा ते पंधरा बालविवाह सध्याला तर थांबवलेले आहेत. आणि महत्त्वाचा उद्देश आहे की आम्ही म्हणतो की बालविवाह थांबवणं ह्याच्यापेक्षा जास्त जागृती करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे मी मी किती ठिकाणी पोहोचणार किंवा कोरो किती ठिकाणी पोहोचणार ह्या ह्यापेक्षा आम्ही बोलतो ही जी मुलं आहेत त्या वयामध्ये त्यांच्या जे वर्तनामध्ये जे बदल होत आहे त्यावेळेस हे समानतेचं बीज रुजवलं तर ही नक्कीच न्यायी आणि सामाजिक रित्या सक्षम मुलं होतील. आणि कोरो मेन सांगते की महिलांची आणि मुलांची लिडरशिप उभी राहिली पाहिजे. त्या अनुषंगाने ही एक प्रोसेस आहे जी स्त्री पुरुष समानता सांगते, त्याला आपण म्हणतो जेंडर ट्रान्सफॉर्मेटिव्ह प्रोग्राम.
मला सांगा सर, एखादं बालविवाह आहे आणि तो रोखण्यासाठी आपण कशा पद्धतीने प्रबोधन करतो?
आम्ही सांगतो की बालविवाह गावात होणार आहे की नाही, आपण बाहेर जाऊन आपल्याला समजणार नाही. त्यासाठी गावातील जे विद्यार्थी आहेत, ज्या शाळेमध्ये मुली आहेत त्यांच्यातल्याच मुलीचा विवाह होत असतो, तर त्या मुलांना आम्ही हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती ते कॉल करतात आणि आम्ही ते कॉल घेऊन त्या त्या मुलांना मार्गदर्शन करून ते पोलीस स्टेशनला पण कळू शकतात आणि मुलाकडूनच तो बालविवाह रोखण्याचा आम्ही प्रयत्न.
तर मला सांगा मॅडम, प्रशासनाकडून आपल्याला कसं प्रकारचं सहकार्य मिळतं?
प्रशासनाकडून आम्हा आमच्यासाठी प्रशिक्षण म्हणजे जे आम्हाला काही ज्ञान नाही बालविवाह रोखायचं, कायद्याचं, हे जे काही ज्ञान नाही ते ज्ञान आम्हाला प्रशिक्षणातून भेटतं आणि ते आम्ही गावापर्यंत किंवा मुलांपर्यंत पोहोचवून त्याचं अंमलात आणतो.
या ठिकाणी विद्यार्थी पण आपल्या सोबत आहेत. मला सांगा, आजचा हा जो कोरोचा कार्यक्रम आहे, तुम्ही सहभागी झाला, तुम्हाला काय वाटतं?
मला वाटते की आपण जो बालविवाह या काळात सुद्धा अजूनही होतो, यासाठी प्रत्येक म्हणजे जे विद्यार्थी आहेत त्यांनी सुद्धा दहा अठ्ठ्याण्णव या नंबरवर म्हणजे कॉल करून तो थांबवू शकतो. आणि या कार्यक्रमातून आम्ही असं दाखवले की बालविवाह हे करणे अत्यंत म्हणजे अत्यंत चुकीचं आहे. ते केल्यास एखाद्या मुलीचा बालविवाह झाला तर त्यांना आपले जे स्वप्न आहे ते साकार साकार करता येत नाही व त्यांना एका घरात राहून त्यांचे मुले बाळे चूल असं काही करावं लागते.
खूप छान. या ठिकाणी कोरोच्या माध्यमातून एक समतेचा संदेश या ठिकाणी दिला, बाल विवाहाच्या संदर्भात प्रबोधन या ठिकाणी करण्यात आलं. यामध्ये शालेय विद्यार्थी, शिक्षक, कोरोचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी सहभागी झाले आहेत. आपण या न्यायदर्शनच्या त्याच्यामध्ये सहभागी झाल्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.